मैत्रिणींनो, आज खूप खूप तुमचं स्वागत आहे. आज मी माझ्या गावाला आलेले आहे, वाहेगावला सासरी. तर बघा माझ्या सासरी किती छान सौंदर्य आहे. बघा पाणी, ही नदी आणि बघा किती सुंदर असं वातावरण आहे माझ्या गावचं, सासरचं. तर बघा आज मी तुम्हाला माझ्या सासरी स्वयंपाक करून जेवण करून दाखवणार आहे. एकदम मस्त असं वातावरण आहे. तर हे बघा किती छान असं वातावरण. तर हे बघा आमची ती गाय आणि आमचं ते घर बघा. इकडं माझी जाव जाव चूल बनवत आहे. चुलीवर आज स्वयंपाक बनवणार आहे. सून सून बी लाकडं लुकडं आणत आहे आणि माझी नणंद बी बसलेले आहे. तर बघा त्या माझ्या जाऊबाई आहे.
ननंद फिरते तुमची.
ह्या ह्या मोठ्या नणंद बसलेल्या आहे. आता लहान नणंद दाखवते. लहान नणंद माझ्या ना आयटीत फिरू राहिले आहे. तुम्ही स्वयंपाक करा नाही तर नका करू, पण मी फिरते.
मग बरोबर आहे.
हां.
नंदाने आईतच खायचं.
आता हा बाई जाऊ पा माझ्या कशा गवऱ्या बिवऱ्या लाकडं सुनाचं पा कसं चाललेलं आहे. असं वातावरण आहे बघा आमच्या गावचं, कसं साधं आणि सोपं. तर चला म्हटलं आज गावचा आपला सीन दाखवावा. हे बघा पाण्याची टाकी आमच्या गावाला, साधी सोपी. इकडं बाथरूमची व्यवस्था केलेली आहे सरकारने. आणि हे बघा आता चुलीचा कार्यक्रम चालू आहे. चुलीवर आज आपण खेकड्याची भाजी दाखवणार आहे मस्त अशी. आणि हा बाई माझी नणंद बघितलं नाही, नंदाचा ठेका मोठाच असतो. त्या काय बोललं ऐकलं का? हां.
ननंद असतेच आयतं खायला.
हा पा लगेच आहे तो खाण्यासाठी. मला म्हणे आज मसाला वाटून आहे ना तुझ्या हाताने मस्तपैकी खेकड्याची भाजी नदीतच बनव. आता नदीतच घर बांधलंय हं, तर मग इथेच खेकडे आता.
मग नदीजवळच मग चूल मांडली पाहिजे ना.
हा मग आता बघा चूल नदीतच मांडतोय, नदीमध्येच खेकडे पकडलेले आहे बाई. घर बी नदीतच आहे सर्व काय. हा याचा वेल आहे बरं का, गिलक्याचा. किती छान, किती त्या गिलक्याला फुलं आलेले आहे बघा. गिलक्याचा बघ, दोडक्या गिलक्याचा आहे बरं का मंगल तो वेल. मग आता आबा चूल माहीसून बघा कशी बसली मस्तपैकी. आता हबा चूल पेटवत आहे. आता चुलीचं चाललंय कोणी वातावरण. हे बघा असं या मॅडम आमच्या आल्या पा कशा फिरू राहिले, मस्त असे फिरताय छान असं.
निसर्गात कधी वातावरण भेटेल बाई आपल्याला?
कसं वाटलं हो तुम्हाला?
आणि हिरवं छान असं वातावरण कुठं भेटल?
अहो पण तुम्हाला कसं वाटलंय आमच्या गावचं वातावरण?
छान आहे, छान आहे.
हा तुमच्या माहेरचं.
छान आहे ना, छान आहे ना.
छान आहे ना?
खूप सुंदर आहे.
हा ना, एकदम मस्त ना.
हम्म.
तर हे बघा आमच्या ननंदबाई.
तर आज गावचं वातावरण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बघा, असं मस्त प्रफुल्ल गावचं वातावरण आहे. गावची परिस्थिती कशी ती बघा. गाय आमची, हा बघा, जाऊ घाय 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 गावऱ्या घाय घाय हे. तर तुम्हाला खेकड्याची भाजी बनवायची तर जाऊ बाई म्हणे, चला मग तुम्हाला जिथे बनवायची तिथे बनवा देते म्हणे चूल लावून. आता ननंदबाई आहे ते उभा आहे. हे बघा, नदीच्या कडी कशा शेळ्या चरत आहे. बघा, मस्त अशा शेळ्या चरत आहे. गाय बघा कशा मस्त चरत आहे. एकदम मस्त असं वातावरण आहे. हा.
या ना तुम्ही.
या पा, कोणी ट्रॅक्टरवर जातंय.
तिकडनं फिरा.
ह्या बी आमच्या जाऊबाईचे लहान्या, ह्या बी लहान आहे. तर एकदम नदीतच घरं बिरं बांधले सगळे.
नदी जवळ.
नदीजवळ, नदीच्या कडाला. काही नाही तर नदीतच टाकून दिले, घरं बांधले. हे बघा किती छान असं. हा व्हिडिओ चालू आहे. यो पा बांधारा आमच्या गावचा. यो इकडं यो पा, ह्यो किती सुंदर वाटतंय बंधारा बघा. हा बा, पाणी सर्व आटून धरलेलं आहे. हे असं गावचं वातावरण. हे पा घर, ह्या पा बकऱ्या कशा मस्तपैकी, हे वेल छान. तो पा बंधारा दिसतोय का तुम्हाला? किती सुंदर बंधाऱ्याचं वातावरण आहे. बंधारा गज भरलेला आहे, त्याला खूप पाणी आहे. तर असं माझ्या सासरचं वातावरण आहे. तर आज मी तुम्हाला मस्तपैकी दाखवले आहे. तर बघा मैत्रिणींनो, किती छान असं वाटतंय. तर अशा वातावरणामध्ये तर सासर बघा असं आहे माझं. हे बघा, घर जवळ असल्यामुळे जावा भावा ननंद आहे माझी उभा राहिलेली, डोक्यावर हात फिरू राहिली ननंद, जाव माझी सून सगळ्या. असं वातावरण झालेले. कपडे वाळत घातले, नदीलाच धुवून कपडे वाळत घालून दिले. ते पा मांजर, शेळ्या, मांजरी. तो पा तिकडचा किती सुंदर आहे, सुंदर परिसर. अरे बाप, इतका सुंदर ना, खूप छान वाटतंय. तर आज मी तुम्हाला आमच्या गावचं वातावरण दाखवलेलं आहे. पहा किती सुंदर आहे नैसर्गिक वातावरण असं.